शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. सकाळच्या 9-9:30 वाजताच ऊन इतकं तापतंय की म्हटलं चला आता तो व्हिडिओची सुरुवात फुलं तोडण्यापासूनच करूयात. देवाला वाहण्यासाठी खूप सुंदर रंगीबेरंगी अशी फुलं आपल्या दारामध्ये आहेतच. त्याचबरोबर घरामध्ये पण फुलं शिल्लक होती, तर चला म्हटलं तुमच्यासोबत फुलं तोडण्यापासूनचा व्हिडिओ शेअर करूयात. सकाळचं तर रुटीन गडबडीमुळं काही जमत नाही व्हिडिओ शूट करायला. तर उन्हामुळं का आणखी कोणत्या कारणामुळं माहीत नाही, इथल्या गुलाबांच्या फुलांचा रंग अशा प्रकारचा झालेला आहे. तर हा गुलाब वेगळ्या वेगळ्या कलरचा आहेच, पण आता व्हाईट दिसतोय. नक्की कमेंट करून सांगा काय झालेलं आहे या फुलांच्या झाडाला. पाहू शकता इतकी सुंदर फुलं घरामध्ये पण होती, गुलाबाची, झेंडूची पण होती आणि हे पण होतं, शेवंतीची पण फुलं होती आणि बाहेर आपल्या अंगणातल्या झाडांची पण फुलं होती. श्री स्वामी समर्थ. आपली सकाळची पूजाही झालेली आहे. इथं किती प्रसन्न वातावरण वाटतंय. जेव्हा देवपूजा होत नव्हती घरामध्ये तेव्हा एकदम घरामध्ये अशांतता असल्यासारखं वाटत होतं. इतकं छान वाटतंय. धुपाचा वास दरवळतोय घरामध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ परत एकदा. देवपूजा झाल्याच्या नंतर ना आपलं आत्ता स्वयंपाकाची तयारी करणार आहोत. सुट्टी आहे, मुलांना काहीतरी पाहिजे असतं नवीन, त्यासाठी मी आत्ता कोबीचे पराठे बनवणार आहे. प्रत्येक घरामध्ये खाण्याच्या बाबतीत खूप नखरे असतात, ही भाजी नको, ती भाजी नको. तर कोबी तर शक्यतो पुरुष लोक, लहान मुलं कोबीची भाजी खातच नाही. मुलांनी जर खाल्ली तर ती मॅगी मसाला वगैरे टाकलेली कोबीची भाजी खातो. तर पंजाबी लोक वगैरे जास्त करून सगळ्याच गोष्टीचे, मुळाचे, कोबीचे, आलूचे, सगळ्याच पनीरचे पराठे करतात. तर म्हटलं आपण पण ट्राय करूयात कोबीचे पराठे करून. कोबी खूप मोठा होता, स्वस्तही झालेला आहे. म्हटलं मंचुरियन वगैरे करण्यापेक्षा कोबीचे पराठे करून पाहूयात. आपली ही शिकण्याची नवीन पद्धत होते आणि करणंही होतं, मुलांच्या पोटातही जातं अशा पद्धतीनं कोबी. कोबीचे पराठे करण्यासाठी मी कोबी जो चॉपर आहे त्याच्यामध्ये एकदम बारीक चॉप करून घेते. खिसूनही घेऊ शकता तुम्ही, तर मी इथं चॉप करून घेतलेलं एकदम बारीक असं कोबी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कोबीला पाणीही सुटतं, त्याच्यामुळे अगोदर ती धुवून नितळायला ठेवायचं, एकदम कोरडी कोबी झाली पाहिजेत. गाजर, कोबी, फुलगोबी जो की फ्लावर असतो तो, अशा पद्धतीचे भाज्या पुरुष लोक अजिबात खात नाही. पण हाच कोबी जर तुम्ही चायनीजमध्ये कच्चा दिला खायला तर ते आवडीने खातात. ही प्रत्येक घरची गोष्ट आहे बरं का.
ही जर भाजी सुकी केली असती तर अजिबात कोणी खाल्ली नसती, पराठ्यामुळे तरी हे खाण्यात येणार आहे. पुदिना आहे जो घरचाच आहे, लसूण मिरची घेतलेली आहे वाटण्यासाठी. अगोदर वाटून काढून घेते मी.
तुम्ही ह्याच्यामध्ये अद्रकही टाकू शकता,
मी अद्रक स्किप केलेला आहे. तिखट फार कमी प्रमाणात घेते मी, कारण की ते लहान पोरं खाणार आहेत आणि परत त्यांना गरम गरम जर खायला दिलं तर तोंड भाजायला नको. कढीपत्ता पण आपला घरचाच आहे. तर इकडं माझं जिरे, मिरची, लसूण आणि मीठ घालून वाटण तयार आहे. तर कोबीची भाजी जी आपल्या पराठ्यासाठी लागणार आहे स्टफिंग, ते एकदम थंड लागतं, त्यामुळे अगोदर कोबीची भाजी करून घेते मी इकडं. ज्या पद्धतीने आपण घरात कोबीची भाजी बनवतो त्याच पद्धतीने सुकी इकडं भाजी परतून घ्यायची आहे. फक्त या बाबतीत एकच करायचं आहे की गॅस फुल मोठा ठेवायचा आहे आणि मीठ अजिबातच यूज करायचं नाही भाजीमध्ये. शेवटी जेव्हा आपण भाजी थंड होईल त्यावेळेसच मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
कोबीचे भजी खातात, कोबीची मंचुरियन खातात, कोबी पराठे खातात, पण कोबी जर असा भाजीमध्ये भाजी करून टिफिनला दिला तर तो टिफिन तसाचा तसा
ही ट्रिक एकदम तुम्ही जर वापरली तर पराठे फुटत नाही आणि पाणीही सुटत नाही. नक्की वापरून बघा. तसा माघारी येतो, कारण कोबीचा उग्र वास येतो, त्यामुळे ते कोबी खात नाहीत. अशा पद्धतीने वेगवेगळे जर पदार्थ करून जर दिले तर तो पोटातही जातो. त्यामुळे मी इथं कोबीचे पराठे आज बनवायचं ठरवलेलं आहे.
रेसिपी शूट करायचं म्हटलं की वेळ
पुरेसा पुरत नाही, कस्टमर्स असतात मध्ये आधी. त्याचबरोबर ते आजही कस्टमर येणार होतं घरी, तर त्याचबरोबर ती म्हणलं अगोदर ती भाजी करून थंड करायला ठेवून द्यावी आणि कणिक मळून घ्यावी जी पराठ्यासाठी लागणार आहे. तर तसं तर मला अर्धा तास लागणारच होता, तर म्हटलं चला अगोदर ती भाजी फोडणी देऊन ती थंड होण्यासाठी झालेली आहे.
कोबीला फोडणी देऊन ठेवून देऊयात.
कोबी चांगल्यापैकी परतून घेते आहे. इथं क्वांटिटी ती खूप जास्त दिसत असेल तुम्हाला, पण थोडंसं शिजत आलं की त्याची क्वांटिटी कमी होते आणि पाणी सुटायला सुरुवात होते. पाहू शकता तुम्ही, मोठा गॅस असेल तर ते पाणी लवकर सुकून जातं ह्याच्यातलं आणि कोबी एकदम कोरडा होतो. जर कोबी कोरडा असेल तर आपल्याला जो पराठा करताय तो फुटणार नाही आहे. पुदिनाची जी पानं आपल्या झाडाची काढलेली होती ती टाकून घेतलेली आहे थोडीशी, आणि कोथिंबीर आपल्याला शेवटी टाकायची आहे, त्याच्यामुळे मी पुदिना वाटणातही टाकला होता आणि हे आत्ता वरूनही थोडंसं गार्निशिंगसाठी टाकलेलं आहे. तर ह्याचा कलर पाहू शकता तुम्ही, पिवळा आणि थोडासा तपकिरी कलरचा आलेला आहे. जसं की आलू पराठ्याला आपण स्टफिंग करत असतो तशी स्टफिंग इथं मी तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक प्रमाणात आपण चॉपिंग केल्यामुळे ना ते शिजायला खूप कठीण नाही जाणार आहे, पटकन शिजणार आहे तो कोबी. मोठ्या गॅसवरती पटापटा हलवून घ्यायचे, खाली लागता कामा नाही आहे याकरता. तर इकडं आपली कोबीची भाजी एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे. एक 5-1 मिनटं अजून पाणी सुकेपर्यंत मी ठेवून देते आहे गॅसवरती.
व्हॉइस ओव्हर करताना थोडंसं दम लागतो, त्यामुळे थांबून थांबून व्हॉइस ओव्हर करायला लागतं आहे, कारण की तब्येत ठीक नाही आहे. तर आज थोडंसं व्हॉइसला पण क्लॅरिटी नसणारच आहे. तर इकडं मी कणिक मळण्यासाठी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहे. कणिक मळताना याच्यामध्ये तीळ, तेल, मीठ आणि जे कस्तुरी मेथी आणि ओवा आहे ते चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठ्याला एकदम वेगळी टेस्ट येते. आणि जे की आपण तीळ घेतलेले आहे त्याने खरपूसपणा, एकदम खरपूसपणा आला की टेस्ट वेगळी लागते त्याची. तर अशा पद्धतीने सगळं मिळून मिसळून घेतल्यानंतर ना आपल्याला कणिक बांधून घ्यायची आहे. इकडं घट्ट अशी, घट्ट पण नाही आणि लई पातळी नाही अशी कणिक मळलेली आहे. कोबीही आपल्या इकडं झालेला आहे, गॅस बंद करून देते मी. आता ह्याला थंड होऊन देऊयात. कणिक पण भिजते तवर आणि कोबीही थंड होतं 20-25 मिनटं. तोपर्यंत माझं कस्टमर होतं आणि घरातले काही कामं व्हायचे ती पण होतात ते. कोबी थंड होण्यासाठी मी एका ताटात काढून घेते. मी पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे टेस्ट माहीत नाही आहे कशी होते कशी नाही, त्यामुळे मी अगोदर ती थोडी एक ताट भरूनच मी पराठे करते. बाकीची भाजी अशी चपातीबरोबर खाण्यासाठी ठेवून देणार आहे. गार होण्यासाठी ताटात काढून ठेवले की ते थंड झाले की पाणी एकदम सोकून जातं. ती एक आपल्यासाठी प्लस पॉईंट ठरतो. त्यामुळे ताटात काढून घ्यायचं आणि नेऊन द्यायचं, एकदम थंड होऊन द्यायचं. इकडं आपलं झालेलं आहे मसाला वगैरे तयार करून, कणिकही भिजते तवर भिजलेली आहे. तर आपण स्टफिंगमध्ये मीठ घालायचं ठेवलेलं, तर आता आपण कोथिंबीर आणि मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्याच्या नंतरही ह्याला पाणी सुटू शकतं, सुटतंच. मीठ घालून झाल्याच्या नंतरही 10-1 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे ह्याला. जी की आपण पराठा बनवणार आहे तो फुटायला नको याकरता. ह्याचा रंग पाहू शकता, हिरवा, पिवळा, लाल असा किती सुंदर येतोय. आणि मस्तपैकी इथं झालेलं आहे आपलं सगळे मिश्रण घेऊन. तर इकडं आपण पराठ्याची तयारी करूयात. पराठ्याची स्टफिंग वगैरे मी काय दाखवली नाही, जमलंच नाही व्हिडिओ शूट करायला, मध्ये कस्टमर आलेलं. तर इकडं माझा पराठा झालेला आहे आणि मी तव्यावरती शेकून घेते. तव्यावरती शेकताना एकदम मंद आचेवरती म्हणजे मीडियम गॅसवरती ठेवायचं, एकदम फुल फ्लेम नाही ठेवायचे आणि एकदम बारीकही नाही ठेवायचे आहे. मीडियम फ्लेम ठेवली की मस्त पराठा आतमधून शिजणार आहे आणि टेस्टिंगला खरपूस असं होईनच.
या अगोदरती मी आलू पराठा केला होता, मेथीचा पराठा केला होता. मेथीचा पराठा तर फुटला नाही आहे, कारण की जेव्हा मी कणिक भिजते त्याच्यातच मी मेथी घालत असते. आणि आलू पराठ्यामध्ये जर आलू गोड असेल तर तो फुटतो माझ्याकडून नेहमीच. तर इकडं माझं कोबीचा पराठा अजिबात फुटलेला नाही आहे, खूप छान पद्धतीने झालेला आहे. आणि तूप लावते आहे गावरान, त्याने की खरपूसपणा येईल मस्तपैकी. अशा पाहू शकता, मोठा गॅस नाही आहे त्यामुळे ते करपतही नाही आहे. मस्त असं खरपूस दोन्ही साईडने भाजून घेतलेलं आहे. इकडं कस्टमर आलं होतं, कस्टमरचे ॲब्रोज चालले होते. पार्लरमध्ये जायला वेळ होता थोडासा, पण कस्टमरला इमर्जन्सी होती, त्याच्यामुळं पहिलं प्रायोरिटी कस्टमरला, तर मग घरीच बोलवलं होतं, ॲब्रोज करून दिले. ते इकडे आयुष शेठ बसलेले होते खायला, त्यांना विचारते मी, त्यांचा रिव्ह्यू घेते. सुट्टी आहे, त्याला काहीतरी वेगळं बनवावं मम्मीनी आणि खायला भेटावं असं वाटत असतं. तर इकडे मी ताटामध्ये त्याला दिलं होतं शेजवान चटणी आणि जो की मी घरी बनवलेलं लोणचं होतं ते, आणि आपला कोबीचा पराठा. या तुम्ही पण सगळेजण खायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझं रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.